नमस्कार मित्रांनो, कलाकार आपल्या अभिनयाने चाहत्यांच्या मनात स्थान निर्माण करतात. तसेच अशा कलाकारांनी साकारलेल्या मालिका अजरामर होऊन जातात. अशीच एक प्रसिद्ध मालिका आबाळ माया. या मालिकेतील एका प्रसिद्ध कलाकाराने काही दिवसापूर्वी या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आबाळ माया या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेले अभिनेते पराग बेडेकर यांनी वयाच्या सत्तेचाळीसव्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. अभिनेते पराग बेडेकर यांना झोपेतच हृदयविकाराचा झटका आला होता व त्यातच त्यांची प्राणज्योत मालवली. अभिनेते पराग बेडेकर यांनी मराठी रंगभूमी, नाटक आणि मालिका अशा विविध माध्यमातून आपल्या अभिनयाची छाप सोडली. त्यांच्या निधनाने मराठी manoranjan सृष्टीतील कलाकारांना मोठा धक्काच बसला आहे. पराग बेडेकर यांनी यदाकदाचित मी नथुराम गोडसे बोलतोय, लाली लीला, पोपटा पोपटांची सारे, प्रवासी घडीचे या दमदार नाटकांमध्ये त्यांनी अभिनय केला. तर आबाळ माया, कुंकू, चार चौघी, एक झुंज वादळाशी, ओढ लावावी जीवा अशा अनेक गाजवलेल्या मालिकेमध्ये त्यांनी काम केले. अभिनेते पराग बेडेकर यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि एक मुलगी आहे. या घटनेने संपूर्ण कलाविश्व हादरलेलं आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते पराग बेडेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.